मित्रांनो, पहा, महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीसचं मतदान या ठिकाणी पार पाडलेलं आहे आणि त्या मतदानानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या ज्या उमेदवारांचा या ठिकाणी पराभव होताना दिसत आहे, असेच उमेदवार आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, म्हणजेच हे जे सर्वेक्षण आहे ते ग्राउंड रिपोर्ट असेल, त्याचबरोबर स्थानिक सर्वेक्षण असेल, न्यूज चॅनल यांनी केलेले सर्वेक्षण या आधारे तयार केलेलं आहे. यामुळे याची सत्यता किती आहे ती आपल्याला तेवीस तारखेला समजणारच आहे. त्या अगोदरच पहा, म्हणजे शरदचंद्र पवार गटाचे जे पराभूत होणारे उमेदवार आहेत त्यांची जी लिस्ट आहे ती लिस्ट आपल्याकडे आलेली आहे. पहा, मतदारसंघ आणि उमेदवाराचं नाव या ठिकाणी आपण सांगणार आहोत. पहा, कराड उत्तर या विधानसभा मतदारसंघामध्ये बाळासाहेब पाटील यांना निसटता पराभव या ठिकाणी करावा लागेल असा अंदाज त्या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे. व बसमत या विधानसभा मतदारसंघामध्ये जयप्रकाश दांडेगावकर यांना देखील त्या ठिकाणी पराभवाचा सामना करावा लागण्याची दाट शक्यता आहे. जळगाव ग्रामीण या जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये गुलाबराव देवकर यांचं देखील त्या ठिकाणी पारडं थोडंसं हलकं आहे, म्हणजेच त्यांना देखील पराभवाचा सामना करण्यास लागेल असं या ठिकाणी वाट वाटतंय. पहा, त्यानंतर राहुरीमध्ये प्राजक्तदादा तनपुरे आणि शिवाजीराव कर्डिले यांच्यामध्ये खूप जोरदार अशी फाईट आहे. यामध्ये कोण बाजी मारतंय हे पाहणं गरजेचं आहे. सध्या तरी शिवाजीराव कर्डिले यांचं पारडं त्या ठिकाणी जड दिसतंय, म्हणून प्राजक्तदादा तनपुरे यांचा निसटता पराभव त्या ठिकाणी राहुरी विधानसभा मतदारसंघात दिसून येतोय. शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये अशोक पवार यांचा देखील त्या ठिकाणी पराभव होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर शिराळा या विधानसभा मतदारसंघामध्ये मा मानसिंगराव नाईक यांना देखील पराभवाचा सामना करावा लागण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर अहमदपूर या विधानसभा मतदारसंघामध्ये विनायकराव पाटील यांचं देखील पारडं थोडंसं हलकं आहे आणि विनायकराव पाटील यांना देखील निसटता पराभव स्वीकारावा लागेल असं त्या ठिकाणचं चित्र दिसून येत आहे. उदगीर या विधानसभा मतदारसंघामध्ये देखील सुधाकर भालेराव यांना या ठिकाणी पराभवाचा सामना करावा लागण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तुमसर या विधानसभा मतदारसंघामध्ये चरण वाघमारे यांचं देखील त्या ठिकाणी जर सर्वेक्षणामध्ये पाहिलं तर चरण वाघमारे हे थोडेसे बॅकफुटवर गेल्याचं तुमसर विधानसभा मतदारसंघातून दिसतंय, म्हणजे त्या ठिकाणी त्यांचा पराभव होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. किनवट या विधानसभा मतदारसंघामध्ये देखील प्रदीप नाईक हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार यांचा यांना पराभवाचा सामना करावा लागू शकतो असा आपला सर्वे त्या ठिकाणी सांग सांगत आहे.
त्यानंतर जिंतूर या विधानसभा मतदारसंघामध्ये विजय भांबळे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जे उमेदवार आहेत यांना देखील पराभवाचा सामना करावा लागू शकतो असा आपल्या सर्वेनुसार अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. त्याचबरोबर केजमध्ये देखील पृथ्वीराज साठे यांना या ठिकाणी पराभव स्वीकारावा लागेल. पहा, म्हणजेच या ठिकाणी जे उमेदवार सांगण्यात आलेले आहेत तुम्ही देखील सांगू शकता, कमेंट करू शकता की या ठिकाणी पराभव होऊ शकतो किंवा नाही. आपल्या कमेंटचा देखील त्या ठिकाणी आपण विचार करूया की तुमचा देखील कमेंटचं त्या ठिकाणी स्वागत केलं जाईल की तुम्ही देखील सांगू शकता की उमेदवार पराभूत होतोय किंवा नाही. बेलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये संदीप नाईक यांना त्या ठिकाणी पराभवाचा सामना करावा लागणार आहे असं आत्ताचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. वडगाव शेरी या विधानसभा मतदारसंघामध्ये बापूसाहेब पठारे यांना देखील पराभवाचा सामना करावा लागू शकतो. जामनेर या विधानसभा मतदारसंघामध्ये दिलीप घोडपे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जे उमेदवार आहेत त्यांना त्या ठिकाणी पराभव होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. मूर्तिजापूर या विधानसभा मतदारसंघामध्ये सम्राट डोंगरदिवे यांचं देखील पराभव होईल असा अंदाज त्या ठिकाणी व्यक्त करण्यात आला आहे. नागपूर पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये दुनेश्वर पेठे यांचं देखील त्या ठिकाणी पराभव होण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर आहेरी विधानसभा मतदारसंघामध्ये भाग्यश्री आत्राम यांचा त्या ठिकाणी पराभव होईल असा अंदाज आपल्या सर्वेने व्यक्त करण्यात आलेला आहे. घाटकोपर पूर्व या विधानसभा मतदारसंघामध्ये राखी जाधव यांचा देखील पराभव होण्याची शक्यता आहे. आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये देवदत्त निकम यांना देखील निसटता पराभव स्वीकारावा लागणार आहे असा अंदाज आपल्या सर्वेमध्ये दिसून येत आहे. बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये युगेंद्र पवार यांना देखील निसटता पराभव त्यांचा होण्याची शक्यता त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर कोपरगावमध्ये संदीप वरपे हे जे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार आहेत त्यांना त्या ठिकाणी पराभव स्वीकारावा लागणार असल्याचा अंदाज व्यक्त होत आहे. शेवगावमध्ये प्रतापराव ढाकणे यांना देखील त्या ठिकाणी पराभवाचा सामना करावा लागू शकतो, कारण की मोनिका राजळे यांचं त्या ठिकाणी पारडं थोडंसं जर वाटत आहे, त्याच्यामुळे प्रताप ढाकणे हे शेवगावमधून पराभूत होतील असा अंदाज आपल्या सर्वेने व्यक्त केलेला आहे. त्यानंतर आष्टीमध्ये महबूब शेख हे देखील त्या ठिकाणी पराभूत होण्याची दाट शक्यता आहे, कारण की त्या ठिकाणी सुरेश धस असतील, त्याचबरोबर त्याचबरोबर इतर जे नेते आहेत भीमराव धोंडे असतील यांच्यामुळे त्या ठिकाणी महबूब शेख हे देखील त्या ठिकाणी पराभूत होण्याची शक्यता आष्टी विधानसभामध्ये निर्माण झालेली आहे. करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये नारायण पाटील यांना देखील त्या ठिकाणी पराभवाचा सामना करावा लागू शकतो. सोलापूर उत्तरमध्ये महेश कोठे हे देखील पराभव त्यांना देखील येऊ शकतो असा अंदाज आपल्या सर्वांनी व्यक्त केलेला आहे. चिपळूणमध्ये प्रशांत यादव यांना देखील पराभवाचा सामना करावा लागू शकतो. हडपसर या विधानसभा मतदारसंघामध्ये प्रशांत जगताप यांचं देखील त्या ठिकाणी पारडं थोडंसं हलकं वाटतंय आणि त्यामुळे त्या ठिकाणी हडपसर मतदारसंघामध्ये प्रशांत जगताप यांचा पराभव होऊ शकतो असा अंदाज त्या ठिकाणी आहे. बीडमध्ये संदीप क्षीरसागर यांना देखील त्या ठिकाणी पराभवाचा सामना करावा लागू शकतो. बागलाण या विधानसभा मतदारसंघामध्ये श्रीमती दीपिका चव्हाण यांचं देखील त्या ठिकाणी पारडं हलकं दिसून येतंय. म्हणजेच या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे ज्या उमेदवार आहेत बागलाणमधल्या श्रीमती दीपिका चव्हाण यांना या ठिकाणी पराभव होताना सध्या तरी त्या ठिकाणी दिसून येत आहे. येवला विधानसभा मतदारसंघामध्ये माणिकराव शिंदे यांचा देखील पराभव होऊ शकतो असा अंदाज त्या आपल्या सर्वेने व्यक्त केलेला आहे. नाशिक पूर्व या विधानसभा मतदारसंघामध्ये गणेश गीते यांचा देखील पराभव होण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. जुन्नरमध्ये सत्यशील शेरकर हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जे उमेदवार आहेत यांना पराभव पत्करा पत्करावा लागू शकतो, कारण की त्या ठिकाणी खूप अशी काट्याची टक्कर होत आहे. अकोले शहरामध्ये अकोले शहरामध्ये अमित भांगरे यांना देखील त्या ठिकाणी पराभवाचा सामना करावा लागू शकतो, परंतु ही जी लढत आहे ती अटीतटीची लढत होणार आहे. म्हणजेच किरण लहामटे, अमित भांगरे आणि वैभव पिचड यांच्यातील ह्या अटीतटीच्या लढतीमध्ये निसटता पराभव या ठिकाणी अमित भांगरेंना मिळू शकतो असा अंदाज आपल्या सर्वेने व्यक्त केलेला आहे. अहिल्यानगर शहरामध्ये देखील अभिषेक कळमकर यांचा या ठिकाणी पराभव होऊ शकतो असा अंदाज आहे. माळशिरसमध्ये उत्तमराव जानकर यांचा देखील त्या ठिकाणी निसटता पराभव म्हणजे थोड्याशा मताने त्या ठिकाणी उत्तमराव जानकर यांचा पराभव होऊ शकतो असा अंदाज आहे. इचलकरंजी या विधानसभा मतदारसंघामध्ये मंदन कारंडे यांचा देखील त्या ठिकाणी पराभव होण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर हिंगणा या विधानसभा मतदारसंघामध्ये रमेश बंग यांचा देखील त्या ठिकाणी निसटता पराभव होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अणुशक्तीनगर या विधानसभा मतदारसंघामध्ये फहद अहमद यांचा देखील त्या ठिकाणी पराभव होऊ शकतो असा अंदाज आपल्या सर्वेने व्यक्त केला आहे. चिंचवडमध्ये राहुल कलाटे या उमेदवाराचा त्या ठिकाणी पराभव होण्याची शक्यता आहे. भोसरी या विधानसभा मतदारसंघामध्ये अजित गव्हाणे यांचा देखील त्या ठिकाणी पराभव होऊ शकतो असा आपल्या सर्वेचा अंदाज त्या ठिकाणी व्यक्त झालेला आहे. माजलगाव या विधानसभा मतदारसंघामध्ये मोहन जगताप या उमेदवारांचा देखील त्या ठिकाणी पराभव होऊ शकतो. त्यानंतर परळी या विधानसभा मतदारसंघामध्ये राजेसाहेब देशमुख हे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांचा त्या ठिकाणी पराभव होईल असा अंदाज आहे, कारण की त्या ठिकाणी आपले जे मुंडे आहेत धनंजय मुंडे या धनंजय मुंडेंकडून त्या ठिकाणी राजेसाहेब देशमुख यांचा पराभव होण्याची दाट शक्यता आहे. कारण की जर आपण इलेक्शनचं जर वोटिंग बघितलं तर त्या वोटिंगनुसार आपल्याला असं लक्षात येते की परळीमध्ये राजेसाहेब देशमुख यांचा धनंजय मुंडे यांच्याकडून पराभव होईल. अशा पद्धतीने शरदचंद्र पवार पक्षाचे म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जे काही उमेदवार आहेत ते उमेदवार कोणते उमेदवार त्या ठिकाणी पराभूत होऊ शकतात याची जी लिस्ट आहे ती लिस्ट आपण त्या ठिकाणी तयार केलेली आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, त्या प्रतिक्रिया तुम्ही या ठिकाणी आपल्या कमेंट बॅक बॉक्समध्ये करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.